पाकिस्तानची गोची होणारच होती, पण एवढी जबरदस्त होईल हे कोणाच्या स्वप्नात पण आलं नसेल. कारण ह्या वेळेस भारतानं एखाद्या सासूबाईप्रमाणे सहन केलं, सहन केलं आणि मग एकदम उखडलंच. रात्री एक वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी जे झालं त्यानं पाकिस्तानच्या टी व्ही अँकरचाही बीपी वाढला. बावीस एप्रिल रोजी पहलगाममध्ये झालेल्या भीषण हल्ल्यात सव्वीस निरपराध भारतीय नागरिकांना आपला जीव गमवावा लागला. हा हल्ला पाकिस्तानातून आलेल्या हल्लेखोरांनी केला होता. देशभरातून संतापाची लाट उसळली. सोशल मीडियावरती बस झालं असं म्हणत लोकांनी सरकारकडे प्रत्युत्तराची मागणी केली. मग आली ती रात्र सात मेची. भारतीय हवाई दलानं उचललं उड्डाण आणि सुरू झालं operation sindoor. साधारण दीड वाजता राफेल आणि फायटर जेट्सनी पाकिस्तान व पाकव्याप्त काश्मीरमधील नऊ ठिकाणी तळांवर हल्ला केला. ज्याच्यावर एअर स्ट्राईक झाला ती ठिकाणं बघा: बहावलपूर, मुरीदके, गुलपूर, भिंबर, चक अमरू, बाग, कोटली, सियालकोट, मुझफ्फराबाद. या ठिकाणी जैश ए मोहम्मद, लष्कर ए तोयबा आणि हिजबुल मुजाहिद्दीनचे अड्डे होते आणि भारतानं एकदम सर्जिकल प्रिसिजनने केवळ त्यांच्यावर हल्ला केला. एकाही सामान्य पाकिस्तानी नागरिकाला इजा न होता आणि विशेष म्हणजे पाकिस्तानच्या लष्करी ठिकाणी नाही, फक्त दहशतवादी तळ ठोकलेले आहेत. पहलगामच्या हल्ल्यात ज्या सव्वीस नागरिकांचा मृत्यू झाला त्यात बऱ्याच जणींच्या नवऱ्यांना लक्ष्य करण्यात आलं होतं. त्या महिलांचं कुंकू पुसलं गेलं होतं. त्यामुळेच ह्या मोहिमेला नाव दिलं गेलं operation sindoor. हे केवळ प्रतिहल्ला नव्हता, हा होता न्यायाचा तडाखा. पाकिस्तानात खळबळ माजली. तिथले अँकरबाईसुद्धा आता ओरडतायत, ये तो जंग है, ये तो हमला है. आणि आपल्याकडे लोक म्हणतात जरा उशीर झाला पण एकदम भारी केला. महाराष्ट्रातील बऱ्याच कुटुंबांनी यावर समाधान व्यक्त केलं आहे. आज आमच्या माणसांचा बदला घेतला गेला. भारताची ही कारवाई फक्त एअर स्ट्राईक नव्हती, ती होती पाकिस्तानच्या दहशतवाराची वॉर्निंग. आता पाकिस्तानला समजलं असेल, सर्जिकल स्ट्राईक विसरलात, चला आता एअर स्ट्राईक घ्या आणि पुढच्या वेळी थ्री इन वन स्ट्राईकसुद्धा मिळेल. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी बनवा बनवी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे.